नमस्कार मित्रांनो, maharashtra shasan nirnay या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण आलेले जे काही सर्व GR headlines आहेत, म्हणजेच की दिनांक चोवीस एक दोन हजार पंचवीस रोजी आलेले सर्व GR आपण पाहणार आहोत, GR headlines आपण पाहणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन अपडेटेड GR तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, आजच्या डेटमधील सर्वात पहिला जो काही GR शासन निर्णय हा आला आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव सहकार पणन व वस्त्र उद्योग विभाग यातर्फे हा GR आला आहे. शीर्षक आहे प्रकल्प अहवालास मान्यता देण्याबाबत पिंगला सहकारी सुतगिरणी मर्या सोने सावंगी तालुका शेवगाव जिल्हा अहिल्यानगर असा आहे. GR दिनांक आहे चोवीस एक दोन हजार पंचवीस. यानंतरचाही GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता, सहकार पणन व वस्त्र उद्योग विभाग यातर्फेचाच आला आहे. शीर्षक आहे राष्ट्रीय सहकार विकास निगम एन सी डी सी यांच्याकडून मर्जिन मनी लोन योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये राज्य शासनास प्राप्त झालेल्या रुपये पाचशे एकोणपन्नास पॉईंट चौपन्न कोटी कर्जावरील व्याजाची परतफेड करण्याबाबत. यानंतरील GR हा कौशल्य विकास व उद्योजकता विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे राज्यातील मॉडेल करिअर सेंटर्सकरिता निधी वितरित करण्याबाबत आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीस लेखाशीर्ष आहे बावीस तीस ए शून्य अकरा. GR दिनांक आहे चोवीस एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा GR अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाद्वारे राबविण्यात येणाऱ्या केंद्र पुरस्कृत योजनांच्या परिणामकारक अंमलबजावणी करता नोडल ऑफिसर व सिंगल नोडल एजन्सी नियुक्ती करण्याबाबतचा हा जो काही आहे तो GR आहे. यानंतरचाही शासन निर्णय आपण पाहूयात मित्रांनो. यानंतरील GR हा सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे आणीबाणीच्या कालावधीत बंदिवास सोसाव्या लागलेल्या व्यक्तींचा सन्मान यथोचित गौरव करण्याबाबतची योजना माहे जानेवारी ते मार्च दोन हजार पंचवीस या तीन माही महिन्यांचे निधी वितरण करण्याबाबत GR दिनांक आहे चोवीस एक दोन हजार पंचवीस. यानंतरील शासन निर्णय हा मित्रांनो विभागाचे नाव या ठिकाणी पाहू शकता, उच्च व तंत्र शिक्षण विभाग. शीर्षक आहे राज्यस्तरीय वार्षिक योजना दोन हजार चोवीस ते पंचवीस लेखाशीर्ष बावीस शून्य पाच तीस त्रेसष्टमध्ये अर्थसंकल्पित निधीतून बाह्य यंत्रणेद्वारे डेटा एंट्री करून घेण्यासाठी निधी वितरित करण्याबाबतचा हा जो काय आहे तो GR आहे. यानंतरचा शासन निर्णय हा मित्रांनो अल्पसंख्याक विकास विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र राज्य उर्दू साहित्य अकादमी मुंबई या कार्यालयास सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षासाठी कार्यक्रमाअंतर्गत अनुदान वितरित करण्याबाबत GR दिनांक आहे चोवीस एक दोन हजार पंचवीस.
यानंतरचा GR नियोजन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे राज्यातील पायाभूत विकास प्रकल्पांसाठी न्यू युनिक पायाभूत सुविधा आय डीचे प्रारूप तयार करण्यासाठी उच्चस्तरीय समिती गठीत करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. GR दिनांक आहे चोवीस एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा GR मित्रांनो सार्वजनिक बांधकाम विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम मंडळ छत्रपती संभाजीनगर यांच्या अधीनस्थ कार्यालयाकरिता अकरा निर्लेखित निरीक्षण वाहनांच्या बदली अकरा नवीन निरीक्षण वाहने खरेदी करण्यास प्रशासकीय मान्यता देण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. GR दिनांक या ठिकाणी पाहू शकता की चोवीस एक दोन हजार पंचवीस असा आहे. चला तर यानंतरील GR आपण पाहूयात. यानंतरचा शासन निर्णय महसूल व वन विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे कन्हेर प्रकल्पाअंतर्गत सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील मौजे केंजळ कवठे या या पुनर्वसित गावठाणातील नागरी सुविधा कामांसाठी निधी वितरित करण्याबाबत. यानंतरचा GR हा महसूल व वन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे परराज्यातून आणलेल्या वाळूचे संनियंत्रण करण्याबाबत. GR दिनांक चोवीस एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा शासन निर्णय हा मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता महाराष्ट्र शासन ग्राम विकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे एकत्रित परिवीक्षाधीन प्रशिक्षण कार्यक्रम सी पी टी पी आठ अ अधिसंख्य अंतर्गत गट विकास अधिकारी गट अ या पदाच्या स्वतंत्र कार्यभाराच्या पदस्थापनेत बदल श्री संदीप पानतावणे परिवीक्षाधीन गट विकास अधिकारी. विभागाचे नाव ग्राम विकास विभाग. शीर्षक एकत्रित परिवीक्षाधीन प्रशिक्षण कार्यक्रम सी पी टी पी नऊ अंतर्गत गट विकास अधिकारी गट अ या पदाच्या स्वतंत्र कार्यभाराच्या पदस्थापनेत बदल श्री मिलिंद जगदाळे परिवीक्षाधीन गट विकास अधिकारी. GR दिनांक चोवीस एक दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव ग्राम विकास विभाग. शीर्षक आहे सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या वर्षासाठी महिला किसान सशक्त सशक्तीकरण परियोजना जनजाती क्षेत्र अनुसूचित जाती प्रवर्गासाठी एस सी पी अर्थसहाय्य. GR दिनांक चोवीस एक दोन हजार पंचवीस. यानंतरील GR मित्रांनो ग्राम विकास विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या वर्षासाठी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन ज्योती अभियान M S R L M अंतर्गत आदिवासी घटक कार्यक्रमासाठी टी एस पी निधी वितरित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो GR आहे. यानंतरचाही GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव ग्राम विकास विभाग यातर्फेचा हा GR आहे. शीर्षक या ठिकाणी पाहू शकता जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेमधील अधिकारी व कर्मचारी यांचे वेतन व भत्ते भागविण्याकरिता सन दोन हजार चोवीस ते पंचवीस करिता अनुदान वितरित करण्याबाबत GR दिनांक चोवीस एक दोन हजार पंचवीस.
विभागाचे नाव महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. शीर्षक सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षासाठी राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत केंद्रीय अभिलेख देखभाल अभिकरणाकडून सर्व डी टी ओ यांना पुरविण्यात येणाऱ्या सेवेचे त्रैमासिक शुल्क अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबत GR दिनांक चोवीस एक दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. शीर्षक आहे महाराष्ट्र विनियोजन अधिनियम दोन हजार चोवीस सन दोन हजार चोवीस ते पंचवीसचे अनुदान वितरण GR दिनांक चोवीस एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा GR मित्रांनो सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक राज्यातील अभिमत विद्यापीठातील व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांकरिता शासनाची प्रचलित शिष्यवृत्ती प्रतिपूर्ती योजना लागू करण्याबाबत. यानंतरील GR मित्रांनो विभागाचे नाव या ठिकाणी पाहू शकता मृदा व जलसंधारण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे मागणी क्रमांक झेड एच फाईव्ह लेखाशीर्ष सत्तेचाळीस शून्य दोन ए शून्य अठ्ठावीस अजनी व फुलआमला तालुका नांदगाव खंडेश्वर जिल्हा अमरावती भूसंपादन निधी GR दिनांक चोवीस एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता गृह विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे गृह मुंबई व इतर नागरी संरक्षण शहरामधील भोंगा इशारा व प्रणालीचे नूतनीकरण करून सदर प्रणाली अद्ययावत करण्याकरिता सदर प्रणालीचे चाचणी घेण्यासाठी तांत्रिक समिती गठीत करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे मित्रांनो. यानंतरचाही GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता विभागाचे नाव महाराष्ट्र शासन गृह विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे विधानसभा सार्वत्रिक निवडणुका दोन हजार एकोणावीसच्या कामासाठी नियुक्त केलेल्या पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना पारिश्रमिक मानधन देण्याबाबतचा अत्यंत महत्त्वाचा GR आहे मित्रांनो. GR दिनांक या ठिकाणी पाहू शकता चोवीस एक दोन हजार पंचवीस. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला आजच्या डेटमध्ये आलेले जे काही सर्व GR headlines आहे या सर्व समजल्याच असेल आणि याबद्दलचे जे काही सविस्तर पी डी एफ आहे त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्यातून तुम्ही डाउनलोड हे करू शकता. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.